मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
मुरबाड तालुक्यातील सुप्रसिद्ध म्हसा यात्रेवर जवळपास 500 पोलिसांचा वॉच असणार आहे. कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी मुरबाड पोलीस दक्ष आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी घेऊन भाविकांनी सोन्याचे दागिने, पैसे, लहान मुले यांची विशेषतः काळजी घ्यावी. पोलीस अत्यंत दक्ष असून ही यात्रा शांततेत व निर्विघ्न पार पडण्यासाठी पोलीस यंत्रणा डोळ्यात तेल घालून कार्यरत असून म्हसा यात्रेवर 24 तास मुरबाड पोलिसांचे लक्ष असल्याचे मुरबाड उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश शिंदे यांनी आवाज महाराष्ट्राशी बोलताना सांगितले. भाविकांना तात्काळ मदतीसाठी मदत कक्ष उभारण्यात आला असून मुरबाड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते, सहाय्यक पोलीस निरीक्षक बोलके, पोलीस उपनिरीक्षक सुर्वे, सहाय्यक फौजदार खोमणे यांच्याशी त्वरित संपर्क साधण्याचे आवाहन मुरबाड पोलिसांकडून करण्यात आले आहे.
आपल्या बंदोबस्ताला पण असणार आहे, त्यामुळे कृपया वीज फ्रीज तोडू नका. व्यवस्थित आपल्याला मार्च करत जायचं आहे, जेणेकरून आपलं शिस्तबद्ध पथसंचलन आपल्याला दिसेल. बंदोबस्त सावधान. तुम्ही मागचे समोर या, समोर इकडे पोलीस या इकडे, त्या बाजूला राईट साईडला अधिकारी इकडे समोर पोलीस करा. अधिकाऱ्यांना इकडे. बंदोबस्त विश्राम. तर सगळ्यांनी शिस्तीत आपल्याला जायचं आहे. सगळ्यांना व्यवस्थित प्रत्येक आपल्या आपल्या पॉइंटची ओळख करून देण्यात येईल आणि पॉइंट बघून आपला आजूबाजूचा परिसर, सगळे दुकानं, गल्ली बोळे सगळं आपल्याला बघायचं आहे. अनावश्यक सगळे हॉकर्स, अनावश्यक जे फेरीवाले आहेत आणि हातगाडे आहेत, या कोणाही पॉइंटवर आपल्याला दिसणार नाही. त्यांना आपल्याला आतमध्ये घ्यायचं नाही आहे. विशेष करून जे बाहेर बॅरिकेडिंगचे जे पॉइंट आहेत त्यांनी हातगाडीवाल्यांना प्रवेश द्यायचा नाही. त्यांना बाहेरच्या बाहेरच रोडवर जे असेल त्यांनी स्टॉल लावायचं असेल तर रोडवर, आतल्या परिसरात कोणालाही अलाउ करायचं नाही आहे. आणि वाहनं जे अत्यावश्यक वाहन आहेत जे तुम्हाला सांगण्यात येतील, विशेष करून जे पोलिसांचे किंवा वैद्यकीय सेवा एवढेच आपल्याला अलाउ करायचे आहेत आतमध्ये. त्याच्या व्यतिरिक्त कोणतंही वाहन, टू व्हीलर पण आपल्याला आतमध्ये प्रवेश करू द्यायचा नाहीये.
आणि अत्यावश्यक सेवेला ज्या काही प्रशासनातर्फे पासेस देण्यात येतील किंवा जे यादी
आपापल्या पॉईंटला ज्यावेळेला तुम्हाला असेल, जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, कोणताही काही अडचण असली तर प्रत्यक्ष येऊन सांगा. कुणीही परस्पर जाण्याचा प्रयत्न करू नका. लक्षात आलं? तुमची जर खरोखर काही अडचण असेल तर ते तुम्हाला आमच्या आयुक्त कन्सिडर करून सोडता येईल, परंतु तुमच्या जागी दुसरा कोणतरी माणूस लावावा लागेल. परस्पर तुमचे घर जवळपास असतील, 3-12 तासामध्ये जाऊन येईल, तर तसं काही उद्योग करू नका. सर्वांनीच आपल्या राहण्याची व्यवस्था केली आहे, त्या ठिकाणी थांबा. कोणाचं काही अतिशय अडचणीचं जर असेल काही तर प्रत्यक्ष भेटा. त्याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला काही रिलीफ किंवा काही त्याचा खरोखर काही अडचणीचा भाग असेल तर तुम्हाला सोडता येईल. पण कुणीही परस्पर कुणाला काही न सांगता कुणीही जागा सोडायची नाही. ही जी बंदोबस्त आहे हे साधारण आपला 2 किलोमीटरच्या परिसरातला बंदोबस्त आहे आणि ही यात्रा अतिशय जुनी म्हणजे फार पेशवेकालीन काळापासून जवळजवळ 100-200 वर्षापासून चालू आहे. तर या इथे येणारे जे यात्रेकरू असतात हे भाविक आणि आजूबाजूच्या परिसरातले लोक असतात, हे काही कोणी मोठी लोक नसतात. त्यामुळे त्यांच्याशी वर्तन करताना आपण सगळे आपल्या आजूबाजूच्या खेडेपाड्यातली साधी भोळी बाबडी लोक असतात, त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर वर्तन करताना अतिशय आपल्या साध्या भाषेमध्ये हे काही कोणी याची लोक नाहीत शहरातली किंवा कोणी थोडीफार लोक येतात शहरातली वगैरे, परंतु मोठे मोठे लोक कोणते येतात, आपल्या आजूबाजूच्या परिसरातले येतात. साधारण रात्रीनंतर साधारण 8-9 नंतर आपल्या आजूबाजूच्या परिसरातले जास्त लोक येतात, कारण ज्यावेळेला गर्दी नसते, लोक इथे जी काही वस्तू असतात, जाता पाटा, परत तुम्हाला ते काठवट, पोळपट, काही वस्तू शक्यतो कुठे मिळत नाही, त्या वस्तू इथे सगळ्या मिळतात. त्याच्यामुळे आजूबाजूचे लोक हे घेण्यासाठी ही काठवट तर आपण विसरून गेलो तरी काठवट सुद्धा इथे मिळते. म्हणजे आजूबाजूच्या पूर्ण भागामध्ये जे भाकरी करायच्या जुनी वापरायची आपण, ते सगळं जुनी पाणी पाटा वरुटा, त्याच्यामुळे काय होतं की जे घरगुती महिला आहे ते त्यांच्या पसंतीसाठी इथे येतात, तिथे आपल्या इकडे तिकडे फिरतात, स्वस्त याच्यामध्ये ते मिळतात म्हणून सगळी लोक येतात आणि पूर्ण बाजार फिरतात. ते लहान लहान मुलं ते पाळणा बिळणा असतात तिथे फिरतात. तर आपलं जे काम आहे त्या कोणत्याही महिलांची सुरक्षा आणि लहान मुलं याच्या बाबतीत त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करा. चुकून माकून काही एखाद्या महिलेचा जर मुलगा हरवला, पुढं काय केला तर त्यांच्याशी व्यवस्थित ट्रीट करा. येणारी लोक अतिशय इथे भोळी भाबडी साधी आदिवासी टाईपची लोक तिथे आहेत, लक्षात आलं. त्यामुळे त्यांच्याबरोबर वर्तन व्यवस्थित करा, त्यांना चांगलं मार्गदर्शन करता. तुमच्या शब्दाच्या बाहेर ती लोक जात नाहीत, अतिशय रिस्पेक्ट देतात. ते काही शहरातली ॲरोगंट लोक नाहीत. त्याच्यामुळे आपण बंदोबस्त करताना अतिशय सौम्याने करायचा. सगळ्यात महत्वाचे 4 पॉईंट आहेत या आतमधल्या भागामध्ये आपल्याला वाहनं येऊन द्यायची नाही आहे. तो समोर रोड येतो ते पेट्रोल पंपच्या तिथे पॉईंट आहे, दुसरा इथे बोरगावच्या तिथे दुसरा पॉईंट आहे, तिसरा दसईवरून जो रोड येतो तिथे तिसरा पॉईंट आहे आणि चौथा कर्जतच्या तिथे आहे. हे 4 पॉईंट आपण व्यवस्थित केले की आतमध्ये आपल्याला पूर्ण 27 दिवस आता आपण हे ट्रिपिंग संपलं की आपण सगळ्या गाड्या बाहेर काढणार आहे आणि नंतर पण गाड्या आतमध्ये येऊन द्यायच्या नाहीत. गाड्या फक्त आतमध्ये येतील ते आपले अधिकारी किंवा कोणी VIP किंवा दर्शन घेणारे कोणी कोणी विशेष व्यक्ती असतील त्या लोकांच्या गाड्या आतमध्ये येतात, नाहीतर कोणाच्याही गाड्या आपल्याला आतमध्ये येऊन द्यायच्या नाही. आतमधला जो बंदोबस्त आहे तो आपण सेक्टर वाईज केलेला आहे. मंदिराचा जे भाविक आहेत ते पण दर्शन घेऊन.
परंपराप्रमाणे आणि सालाबादप्रमाणे 2025 साली ही म्हसा यात्रा संपन्न होत आहे. साधारण म्हसा यात्रा 13 तारखेला चालवून 27 तारखेला संपण्याबाबतचे प्रशासनाचे आदेश आहेत. त्याप्रमाणे ही यात्रा उद्यापासून चालू होणार आहे. तर सदर यात्रेच्या संदर्भाने आमदार साहेब, तहसीलदार साहेब आणि सर्व संबंधित प्रशासनाने त्याची मीटिंग वगैरे घेऊन सर्व नियोजन सुस्थित केलेलं आहे. आणि उद्यापासून होणाऱ्या यात्रेला साधारण पोलीस विभागामार्फत साधारण 25 ते 30 अधिकारी आणि 350 ते 400 कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त इथे लावण्यात आलेला आहे. बंदोबस्त अतिशय योग्य पद्धतीने लावण्यात आलेला आहे आणि आता आता आपण लगेच ते बंदोबस्त पूर्ण यात्रेमध्ये लावण्यात सुद्धा आलेला आहे. तर यात्रेकरूंना आणि भाविकांना एक विनंती राहील की त्यांनी यात्रेला येताना आपले सर्व जे दागदागिने आहेत ते शक्यतो प्रदर्शन होईल अशा पद्धतीने ठेवू नयेत. पैसे आपण खिशामध्ये ठेवणार आहात तर त्याची योग्य पद्धतीने पैशाची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे.
थोड्या वेळात आता आपण पथसंचलन चालू करणार आहे.
लहान मुले हरवण्याची शक्यता असते, त्याबाबत काळजी घेतली पाहिजे.
प्रत्येकाने तो आपापले पॉईंट पण बघून घ्यायचे आणि मी जो पॉईंट दाखवू त्या ठिकाणी मग नंतर आपला पॉईंट चालू होईल.
पोलीस विभागामार्फत नियंत्रण कक्ष ठेवण्यात आलेला आहे. तर ते आपण एखादा कोणाचं काही वस्तू हरवली किंवा लहान मुलं हरवली तर ते नियंत्रण कक्षाला जर आपण माहिती दिली तर त्याचे तात्काळ आम्हाला त्याचे शोधण्यासाठी किंवा पुढील कार्यवाही करण्यासाठी पोलीस दक्ष राहणार आहेत.
डे नाईट तो आपापला कर्तव्य सुरू करतील. हा गाडी.
संपूर्ण यात्रेमध्ये टावर आपण लावलेले आहेत, त्या टावरमध्ये आपल्याला पोलीस दिसतील. काही आपल्याला अडचण आली तर पोलिसांशी संपर्क करून तुम्हाला ते समजा तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सर्व पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत. तर हा जो 15 दिवसाचा आपला यात्रा उत्सव आहे हा सर्व भाविकांना अतिशय आनंददायी जावो आणि पोलीस विभागामार्फत त्यांच्या सर्व सोयी सुविधा आणि त्याच्या अडचणी सोडवल्या जातील अशी मी तुम्हाला ग्वाही देतो आणि या यात्रेला सर्व भाविकांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.